हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचा चहा पाणी जेवण?
भेळ खायला या.
आमचं भगुल आहे. आमच्या भगुल्यात आम्ही भेळ खाव, नाही तर भात शिजवू, नाही तर कालवण करू मटणाचं, काय बी करू. आमचं भगुल आहे. शिवण्या आहे तिकडं. तर भावा बहिणीनं, पोरींचं शाळा भरायचं टायमिंग आलंय जवळ आणि शाळेची तयारी चालली. तर आज आहे तर तुमचं मास्टर माइंड दाजी घरी. चाललंय काहीतरी हो का, कागदपत्र हुडकायची.
कागदपत्र लागते ते पोरीचे कागदपत्र जमा करायचे आहे.
हा.
त्याच्यामुळं आहे ना, कागदपत्र काढतोय बाहेर.
आता दाजी मला म्हणताय बरं का आज तुमचं तुमचं दाजी म्हणत्यात या चल तालुक्याला.
म्हणजे चल म्हणतोय त्याला मी.
पण मला काय जायला हे नाही. मी म्हणलं या जा मग तुम्हीच. काल मेहंदी लावली होती, आता कसं दिसते, दिसते की नाही तरणी? हा. बघा, लय कागदपत्राचं लय डोक्याला ताण असतो बघा भाऊ बहिणी.
मग आता बाहेर ऍडमिशन घ्यायचं म्हणजे.
आमच्या लग्नाची पत्रिका पण आहे. आमचं लग्न किती तारखेला झालं तुम्हाला सांगते. कुठं आहे व लग्नाची पत्रिका आपली? हाय ह्याच कशात तरी आहे.
नाही.
आमच्या लग्नाची पत्रिका दाखवते तुम्हाला. हो का, ही आमच्या दोघाच्या लग्नाची पत्रिका आहे. हो का? पौर्णिमा संजय. बघा कशी नाव आहेत आमच्या दोघा जणांची. आमचं लग्न झालं या 24/8/2008ला आमच्या लग्नाची तारीख. वाच तुझ्या आईबापाच्या लग्नाची पत्रिका. फक्त गावाचे नाव वाचू नको आणि ही बी वाचू नको खाली. फक्त साखरपुडा कवा हाय ते वाच.
बघा आता आई बापाच्या लग्नाची पत्रिका लेकीच्या हातात. आता लेकी लग्नाला आल्या.
दिनांक रविवार रोजी 24/8/2008 या रोजी मम्मीचं पप्पाचं लग्न झालेलं आहे. <laughs>
हा.
रविवारचं.
तुझ्या बापाच्या सवडीवर केलंय लग्न, म्हणून तर झाला नाही हो कुटाणा.
म्हणून आ सवडीवर.
हा, तुझा बाप मोठ्या बिझनेसला होता ना तवा. तुमच्या दाजीला आहे ना कामाला होतं तिकडं रांजणगावला, आणि मग सुट्टीवर लगीन केलंय. सुट्टीवर जॉब होती. तुमचा दाजी जॉबच्या सुट्टीवरच कोणची बी कामं करतो.
होय, तुझं पौर्णिमा ह्या नावावरच लग्न झालंय का?
हा, माझं नाव एवढं ही आहे की माझ्या नावाला अशा कुठं अडचणी नाही येत. आमचं दोघाचं हाय ह्या नावावर लग्न जमलं या का नाही? हा, असं बदला फिदलावं पण लागलं नाही भावा बहिणींना.
होय, मग पूनम का ठेवलं?
हा, पुन्हा माझं लग्नाच्या आधीच नाव आहे.
तो पण नाव आहे ते.
हा, आणि त्याच नावावर तुझा बाप मला हाका मारितो. होय,
दुसरं तर नाव तर घेत गेली.
दुसरं नाव तर का त्या नावाने मारावं आजपासून हाका. हा, म्हणा बरं बघ कसं म्हणताय तुम्ही.
पौर्णिमा.
हा. ए पौर्णिमा,
ए पौर्णिमा,
ए पूनम.
ए पूनम.
नाही, हीच सोपं तोंडात. पौर्णिमा जरा अवघड वाटतंय तुमच्या दाजीच्या तोंडून नाव भावा बहिणीने.
कोण आता मारते बाहेर बघ.
ते बायडाच्या शेरडा हाणते.
ती तारीख आता माझ्या ध्यानात आहे.
24/8/2008. आणि पियाचा जन्म हाय किती? पियाच्या जन्माची तारीख 7/8/2009. 7/8/2009, 7 8 9. बघा, हा 9व्या वर्षात झाली होती पिऊ, म्हणजे 9व्या सालात झाली होती पिऊ.
म्हणजे तिचा बर्थडे झाल्यावर 24 तारखेला तुमच्या लग्नाचा बर्थडे.
अगं 8वा आहे ह्यो महिना.
मग तिचा पण आठवाच आहे ना मग.
हा
7/8/2009.
हा, मग आमचं लग्नाची, आमचं कोण लग्नाचा वाढदिवस आणि फिडदिवस करतोय? आमच्या जिंदगीत आम्हाला वाढदिवस माहित नाही भाऊ बहिणी. आणि नवरा तर हौसाने मला एक लुगडं सुद्धा घेऊन यायचं नाही त्या दिवशी. हे अरे तरा
अरे देवा, यो अंग दुखत मरणाचं.
माझ्या लग्नाची पत्रिका आहे, तर सगळ्यांनी लग्नाला यायचं. हा, आम्ही पण आता परत लग्न करणार तुमचं दाजीन मी पत्रिका वाटती पुढच्या जन्मातली 8 सालातली. आपलं 24/8/2008 मध्ये आहे लगीन. भूतकाळात झालंय, आता भविष्यात करायचंय अजून आम्हाला. त्याच्यावर लिहिलं या मिती श्रावण कृष्ण 8 शके 1930 रविवार दिनांक 24/8/2000 रोजी दुपारी 12:37 शुभमुहूर्तावर करण्याचे योजिले.
अयो.
कुलदैवताच्या साक्षीने श्री गणेशाच्या कृपेने वेद मंत्राच्या घोषात संसाराचा शुभारंभ सप्तपदीने करणार आहे. या भावपूर्ण रेशमी बंधन सोहळ्यात आपल्या ओंजळीमधून अक्षदा व शुभ आशीर्वाद बरसवण्याकरिता आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. या बर का लग्नाला.
सगळीजण.
हा, सगळी जण. आम्हाला सुटबुट आणाय जावं लागल.
12:30 वाजता लग्न आहे दुपारी. 12:30 वाजता लग्न आहे दुपारी.
पौर्णिमा संजय या दोघाचं लग्न आहे. हा. आम्हाला 16 किती 16-17 वर्ष माग जावं लागल रिपीट. जिसकी शादी पर जाना उसको इतना समझाना, न कर शादी ये बर्बादी फिर न पछताना. मौका है पकले शादी से बचले.
त्या पोरीने फोटो कुठं ठेवले याच्यातच आहे.
त्या दिवशी एक फोटो मला दावला होता की अजून कुठं आहे फोटो?
तिनेच ठेवलेलं.
शादी के मंडप से तू खुद को भगा, हा भगा,
हाय जोर का झटका हाय जोरो से लगा हाय लगा.
लगा हाय लगा, जोर का झटका है जोरों से लगा हाय लगा. होय हो, तुम्हाला वाटतं का तुमचं लग्न करून काय वाईट झालंय?
हं. नाही नाही, चांगलंच झालं.
हा मग
फोन लावू का मी?
लावा की. काय काय चांगलं झालं सांगचाल का मला?
घरदार बांगला झाला राहायला स्वतःचा.
हा.
हो हा.
हा, बघू तारीफ.
सुखी जीवन, सुखी जीवन. दाजीला एवढा त्रास घ्यायची गरज नाही बसली.
हम्म.
गाड्या चारचाकीची हवस झाली.
हा.
टू व्हीलर दोन येत. अजून काय पाहिजे माणसाला जीवनात?
हा.
काय लागतंय? सुख.
हा.
दुसरं काय पाहिजे?
बस एवढंच होय.
आणि हा सोन्याने तीन लेकरं झाली, बायको मिळाली.
हा, बस एवढंच होय. हा हा, अजून अजून का म्हणलं अजून नाही बायकोचं तर काही नाव निशान बी ना मोर.
अजून काय पाहिजे माणसाला? काय
म्हणलं सोन्यासारखी बायको भेटली असं तर काय नाहीच का?
नाही
वर्ण वर्ण तारीफ करताय आपली. हं?
वरण्याची तारीफ काय.
बया बघा भाऊ बहिणींनो, आधी तर बायकोचं नाव घ्यायचं तर आधी घरादाराचं नाव घेतलं आहे का? अव आजकालची माणसं तर म्हणतात लग्न करून वाटोळ करून घेतलं. हा, तसं भांडणात म्हणतात तुमचं दाजी नसतं लगीन केलं तरी मी बरं झालं असत. आणि आता म्हणताय की माझं चांगलं झालं, म्हणजे कसं काय करायचं? दुई तोंडी बोलताय धडा दाजी, डबले दोन्ही कुठं ढोलकं वाजवताय दाजी? हा?
शिवाय आता गाडीने आपलं ही आता तुम्हाला तर माहिती आहे दाजीच्या गाडीची काय परिस्थिती आहे. मग आता बायको सहमत झाली, दाजी आता चांगलं म्हणजे कामाला जातोय, पैसे पाणी येत्यात. मग गाडी बी नीट करायची ठरली आपली, नवी करून आणायची ठरली.
नवी करून आणायची. हा.
अजून काय पाहिजे मग आता दाजीला?
हा.
हं? राहिले साहिले तर बघू दमादमाने बाकीच्या इच्छा. आता सध्या त्याला कसं आहे, खर्च आहे.
दाजीला इमान घ्यायचं या हवेत उडलं पाहिजे दाजी ढगातनं बघत, खालचं सगळी माणसं मुंगीवाणी बघत.
दाजीला इमान घ्यायची, हव्यात उडला पाहिजे, जगात उडला पाहिजे. आहे का नाही?
हा.
फोन लावतो मी.
लय दाजीचा अरमान आहे तर. पण दाजी आनंदी आहे बरं का भाऊ बहिणींनो. थांबा 2 मिनिटं फोनचं. दाजी आनंदी आहे लग्न करून, दाजीला पछतावा नाही की लग्न करून कशाचा. दाजी म्हणतोय मी आनंदी आहे. तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावर? होय,
हा
काय नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही.
त्या दिवशी तुम्ही पिक्चर बघितला ऍक्शन रिप्ले, त्याच्यावर तुमचं म्हणणं काय आहे? तुमच्या तिथं बी आई त्या नवरा बायकोची सारखं भांडणं व्हायची, पोरं पकायची.
हॅलो सर, ते नंतर आपल्याला स्कॉलरशिप लागतंय नाही तहसीलदारचा उत्पन्नाचा दाखला आणि डोमासाईल. हा, फक्त आता ही बाकीची आपल्याकडे सगळी कागदपत्र आहे. मग याची चार चार झेरॉक्स मारून मग मी येतो तिथं 11 वाजेपर्यंत येतो. आता ती पोरगी, आता ती काय झालं, पोरगी गेली क्लासला तिथं. मग तिला मी म्हणलं कॉलेजला जा, तिथं थांब, मी आलोच. म्हणलं जर कांबळे सर भेटले तर मग फोन लाव म्हणलं मला तिथं.
बरं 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 बरं. समजा पोरगी आली आमची तिथं, आता मला इकडून उशीर होईन याला, 11 11:30 वाजता. तिला मी म्हणलं कॉलेजला जाऊन थांबतो तिथं. हा, आणि ते जातीच दाखला तिथं लागत नाही का? हा, जातीचा दाखला तुम्हाला ओरिजिनल लागेल ना आता तिथं? आहे ना, मी घेऊन येतो येताना तुम्हाला. हा, बरं बरं, मग येतो मी तिथं.
ओरिजिनल परत घेऊन यायचं असेल तर. हा? ते आधीच काढून ठेवलं जातीचं दाखलं हे म्हणून बरं झालं भावा बहिणीनं. आता अडचण नाही एवढी कागदपत्र. आता काय मेन मेनच म्हणजे आता काय काय राहिलं तीच काढायचे ती. हिचं ऍडमिशन कुठं घ्यावं? हिचं मराठीतून आहे भावा बहिणीनं, हिला इंग्लिश मधून घ्यायचं शेमिनी.
बरं, मी काय करतो, नाही नाही, ते पोरा ते नगरला नाहीत का पोरी, ते ते बापाची गाडी गाडी घेऊन येतो.
जायचं हॉस्टेलला?
तुमच्या मनाने बघा ना, माझं काय नाही. मी कुठं गेले तरी शिकायचंच आहे ना.
गाडी घेऊन येतो मी. गाडी घेऊन येतो. किती खर्च होतोय नगरला हॉस्टेलला? येऊ का गाडी घेऊन?
नको, हिला नको बाहेर ठेवायला, तिला आहे ना बाहेरचं वातावरण.
मग इथं मराठी शिक्षण हे आठवी पुढच्या वर्षी शाळा बदलावं लागेल.
देवळगाव मध्ये बघा. जाऊ द्या, खाईल मार थोडा, खाऊ द्या मार बी खाऊ द्या की कवर फुला सांभाळायच्या शाळेत शिक्षणासाठीच मार खाईल, काय व्हायचंय दुसरं?
देवळगावला
हा काय करायचं, हॉस्टेलला जायचं का इथं येऊन जाऊन करायचं देवळगावात?
नगरला चालेल.
ठरव.
तिकडं बरं आहे आपलं नगरला.
तुमच्या मनाने बघा.
नगरला बरं आहे.
हॉस्टेलच.
देवळगावची शाळा लय बेकार आहे, खतरनाक आहे, कडक आहे.
तुमच्या मनाने बघा, मला काय समजत नाही.
समजत नाही हे, इथं तुला अभ्यासच करावा लागतात इथं देवळगावला माहिती आहे का तुला?
आणि मग करू दे की अभ्यासासाठीच मार खाईल ना, निदान त्याच्या नादावादा करू दे.
हा, पण तिथं कसं आहे की नेमकं अभ्यासक्रम लय ज्यादा असतो आणि तिथं तिथं सगळं नाही जमणार तुला.
हॉस्टेलला गेल्यावर तिला ती तीन वेळाची यायचं, कुठं पडायची चक्कर येऊन, कुठं काय व्हायचं आणि कुणी पळायचं त्याला नगरला आता इतक्या लांब.
काय झालं नगरला जायला लय लांब आहे नगर.
हो हो हो, बोलल्या बोलायला तिथं पळावं लागतं या.
हा, बोललं बोला.
काय नाही तुमच्या दाजीत जरा इकडं चाललंय. चला भावा बहिणीनं, आता ही जे शाळेचं हा का हिला लांब टाकायची शाळेत असं चाललंय हा.
पण कुठं गेलं तरी शिकायचंच आहे ना.
मग तुला कुठं जायचंय?
तुमच्या मनाने कुठं टाका मला.
तसं नाही.
<laughs> आमच्या मनाने टाकाय, आम्ही मुंबईला टाकू तुला, तुला राहायचंय तिथं. दम लागला काय?
नाही.
मग
काय नाही.
नको लांब ठेवाय तर नको वाटतंय हा मला, कारण की हॉस्टेलला जर आईबापाच्या दबावाखाली तरी उलीस तिलीस, मी तर म्हणते त्या मोठीने तरी उली तिलीशी ज्यादा मार्क पाडली, आणि जा आईबापाच्या दबावाखाली नव्हत्या हॉस्टेलला होत्या तर किती मार्क पाडली तुम्हाला तर माहितीच आहे, सांगितले ते मी. आता ह्यांच्या टक्केवारी निघायचे ते पुढच्या ह्याच्यात. आणि ही मराठीतून शिक्षण घेते भाऊ बहिणीनं, शेमिनी नाही आमच्या इथं शाळा, शेमिनी आहे ना टाकायची ह्या पुरीला शाळेत.
जरा इंग्लिश बी येऊन द्या की. हा, आई तर हाय अडाणी इंग्लिश, पण तिच्यापेक्षा जरा बरं येत आहे आईला वाचायला. ती शाळेत आहे. कितवीला आहे तू?
आठवीला गेली ना.
आता आठवीला जाईन.
आणि मी सातवी नापास आहे.
आणि फक्त आठवीच्या इथं गावात परत करून पुढल्या वर्षी का व्हायना पण तिला बाहेर टाकावं लागेल शाळेत.
म्हणूनच म्हणते आपलं येता येता त्या ह्याला द्या रजिस्ट्रेशन तेवढं, जाऊन द्या देवळ गावात.
बर. होय.
बरं.
अभ्यास करायचा आहे, मार बी खायचा असा आहे.
तिथं रोज मारतात रोज, तिथं काय सुट्टी नाही. याला शाळेत टाकलं रडत बसून.
पण हाय ते ना पोरी इथले जात्यात येत्यात, मग त्यांच्या सोबत हाय बाबा, सोबती हाय. तर इष्टीनं धक्का घेत पहाटे 5ला उठावं लागल जायचं.
तिथं लय खेळ म्हणजे.
बरं चला भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
परत.
बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.